आपल्या रसिकांसमोर ठेवावी VishwasPatil.
हॅलो, पोचते ना? ह्यांचं प्रेम फिसकटल्यामुळे ह्यांनी कवितेकडे वळायचा निर्णय घेतला. सक्सेसफुल माणूस कुणाला म्हणायचं? पाटील म्हणलं हलक्यात घ्यायचं काम नाही. पाटलांच्याकडं सगळ्या सक्सेस स्टोरी आहेत. जर कोणाला हवे असतील तर कार्यक्रम झाल्यानंतर तुटल्याला पण जोडतोय आपण. आता सगळी दिग्गज लोक इथं काय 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 सांगून गेली. आता मी काय मांडायचं? एक जण म्हणला वाघ आला वाघ. मगापासून बसून तिथं वाघाच्या कपाळाची पावडर हानवटीला आली. कितला घाम इथं, वाघाच्या पोटात गोळा आलाय. सादर काय करायचं? शाहूंच्या उपकाराच,
वा वा,
शाहूंच्या उपकाराच पांग कधीच फिटणार नाही. लोकराजाच्या नावाच पान कधीच मिटणार नाही. राजा रयतेचा माझा रे शाहू, शाहू राजाचा गुणगान गाऊ. कितीही संकट आली तरी माझ्या शाहूला वंदन केलं की सगळं बाजूला सरकते. त्यामुळे शाहू हा आठवावाच लागतो. जसा तुम्हाला सरांनी फोन केला, प्रेम घ्या म्हणून सांगितलं, आम्हालाही फोन आला, तुम्ही प्रेमच घ्या. प्रेमच्या पुढं च लावलं, च वर टिंब दिली, प्रेमच घ्या. हे अवघड आहे सगळं. ह्या सगळ्यांच्यात बसून त्यात माझं सक्सेस झालेलं आहे. मी असं काय काय लिहिणार सांगा बरं? त्यांच्याकडे लिहिण्यासारखं काहीतरी बरंच आहे. आता माझ्याकडं माझ्या लग्नाला झाली 9 वर्ष, ते 9 वर्षे सोबत आहे आम्ही. आता काय लिहिणार तिच्या विरहाच्या आणि ह्याच्या कविता सांगा बरं. तरी तुम्ही काळजी करायची गरज, आपण काल्पनिक कवी आहे.
ह्या सगळ्यांची दुःख आपण आपल्या कवितेत घेतलेले आहेत. सुरू करतो म्हणजे तुमची दुःख वगैरे सांगायला. तू गेल्यावर या श्वासांचे काय करू, तू गेल्यावर या श्वासांचे काय करू, सांग गुलाबा या काट्यांचे काय करू, सांग गुलाबा या काट्यांचे काय करू. हरवून गेली चांदणी माझी नभात इथल्या, हरवून गेली चांदणी माझी नभात इथल्या, विखुरलेल्या या ताऱ्यांचे काय
वा वा. वा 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 वा.
सांग गुलाबा या काट्यांचे काय करू. हे झालं प्रेम. आता आपण गुणोदय घेऊया. दाभोळकर पानसरेही जिवंत अजुनी,
बर बर वा वा वा.
दाभोळकर पानसरेही जिवंत अजुनी, पिस्तूल म्हटले, पिस्तूल म्हटले या गोळ्यांचे काय सांग गुलाबा या काट्यांचे काय करू.
हा हा.
दाभोळकर पानसरेही जिवंत अजुनी. या उमेश सुतारमध्ये, anantraut मध्ये, त्या शाहीरमध्ये आहे. ही सगळी शाहूंचा विचार, समतेचा विचार, माणसाला जगवायसाठी माणसाचा विचार करणारी माणसं आहेत. दाभोळकर पानसरेही जिवंत अजुनी, पिस्तूल म्हटले. अरे त्या मारेकऱ्यांना सुद्धा कळालं नाही की खेळण्यातल्या पिस्तुलीनं खराखुरा वाघ मारता येत नाही. दाभोळकर पानसरेही जिवंत अजूनी. पिस्तूल म्हटले, पिस्तूल म्हटले, या गोळ्यांचे काय करू?
वा वा वा.
सांग गुलाबा, या काट्यांचे काय करू? विठ्ठल आला तुला भेटण्या जात्यावरती.
हो हो, वा वा वा.
जनाईचं दळण दळायला विठ्ठल आला. मगाशी वारीचा आणि विठ्ठलाचा उल्लेख झाला. विठ्ठल आला तुला भेटण्या जात्यावरती, हजार माझ्या या वाऱ्यांचे काय करू? सांग गुलाबा, या काट्यांचे काय करू?
क्या बात है, वा वा.
माणूस आला जन्माला या पृथ्वीवरती, माणूस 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 केवळ माणूस.
हा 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 हा.
माणूस आला जन्माला या पृथ्वीवरती, मेंदू मधल्या, मेंदू मधल्या या धर्मांचे काय करू?
वा वा वा.
सांग गुलाबा, या काट्यांचे काय करू? हजार वर्षापूर्वीचा जर सांगाडा तुम्ही काढला, त्याचा डीएनए टेस्ट केला, तर त्या सांगाड्याची उंची किती होती हे सांगता येईल. त्या सांगाड्याचा डीएनए टेस्ट करून त्याचा ब्लड ग्रुप सांगता येईल. त्या सांगाडा चेक करून तो स्त्रीचा आहे की पुरुषाचा आहे हे सांगता येईल. पण त्या सांगाड्याची जात कुठली आणि धर्म कुठला हे सांगता येणार नाही. म्हणून त्या सबंध महामानवांनी माणसाचा पुरस्कार केला. मी मध्यंतरी एक कविता लिहिली होती, काय कराल नावाची. धर्मव्यवस्थेच्या चतुर्सूत्रीमध्ये कुठल्या जातीत झालाय माझा जन्म मलाच माहिती नाही.
हम्म हम्म हम्म.
धर्मव्यवस्थेच्या चतुर्सूत्रीमध्ये कुठल्या जातीत झालाय माझा जन्म मलाच माहिती नाही, कारण जन्मालाच आले नाहीत अजून माझ्या समृद्ध भविष्याचे मंत्र. अजून जन्मालाच आले नाहीत माझ्या समृद्ध भविष्याचे मंत्र.
हक्क असूनही करता येत नाही मला माझ्याच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण. हक्क असूनही करता येत नाही मला माझ्याच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण. भरताच येत नाही मला माझ्याच पोटाची खळगी. आणि बाबासाहेब, बाबासाहेब, तुम्ही शिका आणि संघर्ष करायला सांगितलेली पिढी, बाबासाहेब, तुम्ही शिका आणि संघर्ष करायला सांगितलेली पिढी संघटित झालीच नाही अजून.
वा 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 वा.
बाबासाहेब, तुम्ही शिका आणि संघर्ष करायला सांगितलेली पिढी संघटित झालीच नाही अजून. ती मिरवती आहे सरकारच्या कल्याणकारी योजनेची लाभार्थी बनून. ती मिरवती आहे सरकारच्या कल्याणकारी योजनेची लाभार्थी बनून. गांधी टोपी घालून इथल्या विद्यार्थ्यांना, गांधी टोपी घालून इथल्या विद्यार्थ्यांना नथुरामाची हिंसा शिकवणाऱ्या गुरुजींनीच नासवली माझी भाग्यशाली पिढी.
वा वा.
गांधी टोपी घालून इथल्या विद्यार्थ्यांना नथुरामाची हिंसा शिकवणाऱ्या गुरुजींनीच नासवली माझी सगळी पिढी. ते पेरत आले महाराष्ट्राच्या समता भूमीत द्वेषाची आणि विषमतेची कलमी बीज. त्यांना सहन होत नाही बुद्धाची शांतता, ज्ञानदेवाचं पसायदान, वारकऱ्यांची समता आणि बाबासाहेबांची घटना. ते देतात इथल्या तरुणांच्या हाती, ते देतात इथल्या तरुणांच्या हाती, ते देतात इथल्या तरुणांच्या हाती धार धार कलमाऐवजी बोथट झालेली तीच ती त्यांची सनातनी हत्यारं धर्माच्या नावाखाली माणूस मारायला, धर्माच्या नावाखाली माणूस मारायला. सावधान, हे मंद चालीचं गतिमान सरकार, हे मंद चालीचं गतिमान सरकार शोधत आहे धर्मा धर्मांच्या युद्धाचा मुहूर्त. हे मंद चालीचं गतिमान सरकार शोधत आहे धर्मा धर्मांच्या युद्धाचा मुहूर्त. अशा वेळी पाडव्याने ईदच्या गळ्यात गळा घालून फिरावं देशाच्या प्रत्येक गल्लीबोळात.
वा वा वा
अशा वेळी पाडव्यानं ईदच्या गळ्यात गळा घालून फिरावं देशाच्या प्रत्येक गल्लीबोळात. या सरकारला युद्धाचा मुहूर्त कधीच सापडू नये म्हणून.
वा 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 वा.
या युद्धाचा मुहूर्त कधीच सापडू नये म्हणून मंद चालीचं सरकार म्हणालो म्हणून येऊ शकतो त्यांनाही माझा राग. मंद चालीचं सरकार म्हणालो म्हणून येऊ शकतो त्यांनाही माझा राग. ते फिरवतील आज ना उद्या माझ्याही घरावर त्यांचा निर्दयी बुलडोजर.
हम्म हम्म.
आज ना उद्या ते फिरवतील माझ्याही घरावर बुलडोजर. पण मी मेल्यावर माझ्या पश्चात मागे माझ्या जिवंत राहणाऱ्या कवितेचं काय करा?
हम्म हम्म हम्म. वा वा वा.
मी मेल्यावर माझ्या पश्चात मागं उरणाऱ्या कवितेचं काय कराल? म्हणून माणसानं माणसासारखं वागलं पाहिजे, माणसानं माणूस इथं माणसासारखा जगवला पाहिजे. आजकालच्या चार ओळी आहेत की माणसानं माणसाशी मस्ती केली म्हणे, माणसाने माणुसकी सस्ती केली म्हणे, आणि सावध व्हा गव्हा ज्वारीच्या दाण्यांनो, पाखरांनी बुजगावण्यांशी दोस्ती केली. त्यामुळं माणूस आला जन्माला या पृथ्वीवरती, मेंदू मधल्या या धर्मांचे काय करू? रंग वेगळा झेंड्यांचा रे तुझ्या आणि माझ्या, रंग वेगळा झेंड्यांचा रे तुझ्या आणि माझ्या, रक्ताच्या मी या रंगाचे काय करू?
वा वा पाटील वा.
सांग गुलाबा या काट्यांचे काय करू?
वा.
आणि शेवट, शाही नुसती लागत गेली बोटाला या,
हम्म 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 हम्म. वा पाटील वा.
शाही नुसती लागत गेली बोटाला या, तुझ्या गुलामी, तुझ्या गुलामी स्वातंत्र्याचे काय करू? सांग गुलाबा या काट्यांचे काय.